फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या डीबी पथकानं रेकॉर्डवरील वीस आरोपींचा शोध घेऊन त्यांना पोलीस ठाण्यात आणलेलं आहे.
फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत तसंच सोलापूर शहर हद्दीत घडत असलेल्या मालाविषयक गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या रेकॉर्डवरील असलेले आरोपी माऊली शैलेश मुद्दे, राहणार बुधवारपेठ, बाळीवेस वडार गल्ली, सोलापूर. ग्रंथराज उर्फ मंथन बसप्पा महिंद्रकर, व एकोणीस, राहणार रमाबाई आंबेडकर नगर, उद्यानाच्या पाठीमागे, सोलापूर. कुणाल किसन कांबळे, व एकोणतीस, राहणार रमाबाई आंबेडकर नगर, उद्यानाच्या बाजूला, सोलापूर. केशव उत्तम फडतरे, वय सत्तावीस, राहणार शेटेवस्ती, लक्ष्मीपेठ, मरियाई मंदिराजवळ, सोलापूर. गणेश किसन बोधवाले, वय सव्वीस, राहणार बेडरपूल, लष्कर, सोलापूर. राहुल बाळासाहेब जाधव, वय तीस, राहणार उत्तर कसबा, कैकाड गल्ली, सोलापूर. श्रीकांत विष्णू वाघमारे, वय अडतीस, राहणार मेंगाणे नगर, बार्शी रोड, बाळे, सोलापूर. कल्याण निवास घुगे, वय बावीस, राहणार M M C colony, Budhwar Peth, Solapur. Badal Ashok Bansode, वय बावीस, राहणार सिद्धेश्वर पेठ, रेहमतबी टेकडी, सोलापूर. अभिषेक राजू लोंढे, वय तेवीस, राहणार मनोहरनगर झोपडपट्टी, निराळे वस्ती, सोलापूर. नवनाथ देवीदास शिंदे, वय अडतीस, राहणार निराळे वस्ती, सोलापूर. श्रीकांत मोतीलाल शिंगे, वय पस्तीस, राहणार सिद्धार्थनगर सोसायटी, सोलापूर. शिवम चंद्रकांत अलकुंटे, वय सव्वीस, राहणार बुधवारपेठ, वडारगल्ली, सोलापूर. गणेश उत्तम चव्हाण, वय पस्तीस, राहणार न्यू बुधवारपेठ, सोलापूर. शमीम शाबुद्दीन शेख, वय चोवीस, राहणार हाजी हजरत खान चाळ, मुरारजी पेठ, सोलापूर. अभिजित रमेश जाधव, वय पस्तीस, राहणार उत्तर कसबा, सोलापूर. अजय हरी मुद्दे, वय पंचवीस, राहणार उत्तर कसबा, महात्मा गांधी रोड, सोलापूर. प्रसाद काशीद भागवत, वय एकोणचाळीस, राहणार मुरारजी पेठ, अशोक कामटे रेस्ट हाऊस समोर, सोलापूर. विकास जालिंदर गावडे, वय चाळीस, राहणार जुना पुणे नाका, बुधवारपेठ, सोलापूर. रोहित भीमा गवळी, वय अठ्ठावीस, राहणार मारुती मंदिराजवळ, गवळी वस्ती, देगाव रोड, सोलापूर. या आरोपींना पोलीस ठाण्यात आणून त्यांना हजेरीवरील सर्व अंमलदारांना दाखवण्यात आलं. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन, वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत, दुय्यम पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक Sanjay Kshirsagar, police head constable Parit, police head constable Pravin Chunge, police Naik Shivanand Bhimde, police constable Nitin More, police constable Pankaj Ghadge, police constable Amol Kharatmal, police constable Suraj Sonwalkar, police constable Dnyaneshwar Gaikwad, police constable Atish Patil, police constable Vinod Bhatkar, police constable Shashikant Darade, police constable Tausif Shaikh यांनी बजावली.